एक 38 वर्षांची महिला असते. महिला दिसायला खूप सुंदर असते. ही महिला पेशाने एक डॉक्टर असते. या महिलेला रात्री 8, 8:30 वाजता तिच्या घरी जायचं असतं. तेव्हा ही महिला तिच्या कंपाऊंडरला म्हणते की मंजित, आता आपण आज लवकर घरी जाऊयात. त्यावरती तो कंपाऊंडर देखील हो म्हणतो. दोघेही घरी जाण्यासाठी निघतात. घरी जाता जाता ही जी डॉक्टर असते मनीषा, ही एका ठिकाणी त्याला गाडी थांबवायला सांगते. जसं हा मंजित गाडी थांबवतो तसं ती सांगते की जा येथील वाईन शॉपमधून एक मस्तपैकी वाईन घेऊन ये. आता हा मंजित त्या वाईन शॉपमध्ये जातो, वाईन घेऊन येतो. त्यानंतर ही गाडी तशीच घरी जाते. मंजित नावाचा हा कंपाऊंडर या महिलेच्या घरीच असायचा, कारण या महिलेच्या पतीला वारून वर्ष झालेलं होतं. आणि अशा प्रकारे ही मंजितला घेऊन तिच्या घरी जाते. त्यानंतर ही बसून तेथे दारू वगैरे पिते. मात्र दारू पिऊन झाल्यानंतर तिला आता हळूहळू नशा होऊ लागते आणि त्या नशेमध्ये आता या महिलेला तिच्या पतीची आठवण येऊ लागते. पतीची आठवण येऊ लागल्यानंतर तिला काय करावं काय नाही काही कळत नाही आणि ती आता त्या कंपाऊंडरच्या रूममध्ये जाण्याचं ठरवते. आता ही 38 वर्षीय महिला त्या कंपाऊंडरच्या रूममध्ये घुसते आणि त्यानंतर त्या कंपाऊंडरला काय म्हणते, त्यानंतर तो कंपाऊंडर काय म्हणतो, शेवटी यांच्यामध्ये काय होते, काय आहे हे संपूर्ण प्रकरण. कहाणी खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधून आणि या भोपाळमध्येच धीरजगंज नावाचं एक गाव आहे आणि याच गावात राहणारी मनीषा. मनीषाचं वय साधारण 38 वर्ष होते. मात्र ही मनीषा दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक होती. या महिलेच्या सुंदरताच्या चर्चा अख्ख्या मोहल्ल्यामध्ये होत होत्या. ही मनीषा व्यवसायाने एक डॉक्टर होती. हिच्याकडे गावात खूप जास्त जमीन होती. हिने ती जमीन विकून त्यानंतर त्यातून आलेल्या पैशांमधून स्वतःसाठी एक हॉस्पीटल बनवलं होतं आणि त्या हॉस्पिटलमध्येच ही डॉक्टर मनीषा रोज जात येत असत. सर्व काही सुरळीत चालू होतं. मात्र एक वर्षांपूर्वी या डॉक्टर मनीषाच्या पतीचं दुर्दैवी निधन होतं. पतीचं निधन झाल्यानंतर ही डॉक्टर मनीषा खूप बेचैन होऊन जाते, खूप दुःखी होऊन जाते. मात्र हळूहळू ती स्वतःला सावरते आणि त्यानंतर ती स्वतः एकटी चांगल्या प्रकारे राहू लागते. आणि तिच्या हॉस्पिटलमध्ये खूप सारे गरीब लोक देखील येत असतात, कारण ही मनीषा डॉक्टर जी असते ती खूप गरीब पेशंटला मदत करत होती, कमी रेटमध्ये गोळ्या औषधं देत होती. त्यामुळे ही मनीषा डॉक्टर एक डॉक्टर म्हणून सर्वांनाच आवडत होती. तिचा स्वभावही चांगला होता. मात्र या मनीषा डॉक्टरला एकच वाईट व्यसन लागलं होतं. पतीचा जसा मृत्यू झाला तसं तिला दारू पिण्याचं व्यसन लागलं होतं.
मात्र तिची एक चांगली गोष्ट होती, ती दारू नेहमी तेव्हाच प्यायची जेव्हा ती हॉस्पिटलमधून बाहेर पडायची, जेव्हा दिवसभरात तिचं सर्व काम आवरलेलं असायचं, जेव्हा निवांत होऊन ती तिच्या घरी बेड टाईम तिचा असायचा, त्याचवेळी ती दारूचं व्यसन करत होती. एक दिवस ही मनीषा डॉक्टर बघते की आपल्या हॉस्पिटलमध्ये आता खूपच जास्त पेशंट येत असतात आणि त्यामुळे हेल्परची कंपाऊंडरची कमी पडत आहे. तेव्हा ही एका हेल्परला म्हणते, आपल्या हॉस्पिटलसाठी एखादा हेल्पर कंपाऊंडर शोध. त्यावरती या मनीषा डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे ती व्यक्ती कंपाऊंडर शोधू लागते. मात्र काही केल्या त्यांना कोणताही कंपाऊंडर भेटत नाही. असा साधारण 7-8 दिवसांची वेळ जाते आणि एक मंजित नावाची व्यक्ती या हॉस्पिटलमध्ये चालत येते. मंजित दिसायला खूप सुंदर होता, हँडसम होता, त्याचं चांगलं शिक्षण झालेलं होतं आणि तो खास नोकरीसाठी या हॉस्पिटलमध्ये आला होता, डॉक्टर मनीषाकडे आला होता. आणि जसा हा मंजित डॉक्टर मनीषाकडे येतो तेव्हा ही मनीषा डॉक्टर जेव्हा त्या मंजितकडे बघते तेव्हा त्याला बघून ही हैराण होऊन जाते, कारण तो दिसायला खूपच आकर्षक आणि हँडसम होता. आता ही मनीषा त्याच्यासोबत प्रेमाने बोलते की बोला काय काम आहे. त्यावरती तो म्हणतो की मॅडम, माझं एवढं एवढं शिक्षण झालं आहे आणि मला या बाबतीमध्ये बरंचसं नॉलेज आहे, मला कंपाऊंडरचं काम मिळालं तर बरं होईल. त्यावरती ही मनीषा डॉक्टर खुश होते आणि ती विचार करते की आपल्याला देखील कंपाऊंडरची गरजच होती आणि हा चालून आलेला आहे. त्यावरती ही मनीषा डॉक्टर म्हणते की ठीक आहे, तुम्ही कामाला येऊन जा. आणि मग त्यानंतर त्यांचं पेमेंट वगैरे सर्व ठरतं आणि अशा प्रकारे हा मंजित कंपाऊंडर नियमितपणे त्या हॉस्पिटलला येऊ जाऊ लागतो. आता सर्व काही सुरळीत चालू असतं आणि यानंतर ही मनीषा डॉक्टर विचार करते की अगोदर आपल्या हॉस्पिटलमध्ये जितके पेशंट येत होते आता त्याच्या जवळपास दुप्पट पेशंट आपल्या हॉस्पिटलमध्ये येत आहे. त्याचं कारण कदाचित हा मंजित कंपाऊंडरच असावा, कारण हा मंजित कंपाऊंडर जेव्हापासून आला तेव्हापासूनच आपल्या हॉस्पिटलचे पेशंट वाढले आहेत आणि त्यामुळे आपल्या हॉस्पिटलचं चांगलं नाव होत आहे. आता ही मनीषा डॉक्टर त्या मंजित कंपाऊंडरवरती चांगली खुश झाली होती आणि ती बघत होती की हा मंजित कंपाऊंडर कुठून येतो, कुठे राहतो आणि त्याचं जाण्या येण्याचं साधन कसं असतं. जेव्हा ही मनीषा डॉक्टर बघते तेव्हा तिला वाईट वाटतं, कारण हा मंजित 20 किलोमीटर अंतरावरून बसने किंवा रिक्षाने कधीकधी जीपने येत होता. त्याला जाण्या येण्यात अडचण होत होती, त्याचं घराचं अंतर खूप जास्त होतं आणि त्यामुळे ही मनीषा डॉक्टरला त्याची कीव येते आणि ही मनीषा डॉक्टर त्याला म्हणते की तू एक काम कर, तू माझ्याच घरी राहा, माझं घर खूप मोठं आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारे रूम आहेत, त्यामुळे तू माझ्या घरामध्ये एखाद्या रूममध्ये राहिला तर मला काही अडचण नाही आणि तुला देखील चांगलं पडेल, तू एवढ्या दूरवर जातो येतो तुला अडचण येते. आणि अशा प्रकारे हा मंजित देखील खुश होतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी आज माझं सर्व सामान माझ्या घरून घेऊन येईल. आणि अशा प्रकारे हा मंजित कंपाऊंडर त्याच्या घरून सामान घेऊन येतो आणि एके दिवशी रात्रीच्या 9 वाजता या मनीषा डॉक्टरसोबत तिच्या घरी जातो.
तिच्या घरी जेव्हा हा मंजित कंपाऊंडर जातो तेव्हा बघतो तर त्याची नजर विस्फारते, कारण या मनीषा डॉक्टरचा खूप मोठा बंगला असतो, आलिशान बंगला असतो. बंगला काय ते एक महलच असतं. आणि ते बघून हा मंजित खूप आश्चर्यचकित होतो आणि तो विचार करतो की एवढ्या मोठ्या महलामध्ये फक्त या मनीषा डॉक्टर एकट्याच राहतात. आणि अशा प्रकारे आता ह्या मनीषा डॉक्टर त्याला त्याचा रूम दाखवतात आणि त्या स्वतः दुसऱ्या रूममध्ये तेथे झोपतात आणि अशा प्रकारे सर्व व्यवस्था ठीकठाक केलेली असते. असे तसे 8-10 दिवस जातात. मात्र या 8-10 दिवसानंतर ही मनीषा डॉक्टर त्या मंजित कंपाऊंडरबद्दल एक वेगळा विचार करू लागते. खरं तर मनीषा डॉक्टरच्या पतीचं निधन होऊन वर्ष होऊन गेलं होतं. आता त्यांना पुरुषाचं आकर्षण होऊ लागलं होतं. पुरुषाचं म्हणजे त्या मंजित कंपाऊंडरबद्दल आकर्षण वाढू लागलं होतं. आता त्या मंजित कंपाऊंडरला त्यांनी त्यांच्या घरी तर आणलंच होतं, मात्र ही मनीषा डॉक्टर त्याच्यासोबत काही करू शकत नव्हती. आणि याच गोष्टीमुळे ती हॉस्पिटलमध्ये मंजित काम करत असताना देखील त्या मंजितलाच निहाळत असायची. आणि अशाच प्रकारे एक दिवस ही मनीषा डॉक्टर पूर्णपणे विचार करते की आज काहीही झालं तरी या मंजितला आपलंसं करायचंच. आणि अशा प्रकारे ती मंजितला म्हणते की आज रात्री आपण लवकर जाणार आहोत. असं तसं 8-8:30 वाजतात आणि ती मंजितला घेऊन घरी निघते. घरी जात असताना रस्त्यामध्येच एका ठिकाणी थांबवते आणि वाईन शॉपमधून त्या मंजितला ती वाईन घेऊन यायला सांगते. तो मंजित वाईन घेऊन येतो आणि त्यानंतर घरी जाते. घरी गेल्यानंतर मंजित त्याच्या रूममध्ये पडतो आणि ही मनीषा डॉक्टर तिच्या रूममध्ये बसून ती वाईन पित असते. थोडी थोडी वाईन पिता पिता तिच्या डोक्यात ती जाऊ लागते आणि नशा होऊ लागते. जसा नशा होतो तसे या मनीषा डॉक्टरला तिच्या पतीची खूप आठवण येते आणि तिला आठवते की शेजारी आपल्या रूममध्ये मंजित कंपाऊंडर आहे आणि या मंजितला आज काही झालं तरी विचारायचंच. अशा प्रकारे ही मनीषा डॉक्टर नशेमध्ये असते. त्यानंतर ती मंजितकडे जाते आणि मंजितला म्हणते की मंजित, मी स्पष्ट बोलते की मला आजची रात्र तुझ्यासोबत घालवायची आहे, तू अजिबात नाही म्हणू नको, त्याबद्दल मी तुला पैसे देईल. आणि अशा प्रकारे तो मंजित देखील खुश होतो. मंजित देखील एक माणूस होता, त्याला देखील भावना होत्या, त्याला देखील आकर्षण होतं आणि अशा प्रकारे दोघांमध्ये तेथे संबंध बनतात. आणि त्यानंतर ही मनीषा डॉक्टर त्या मंजितला खूप सारे पैसे देखील देत होती आणि हे संबंध आता इथून पुढे असे सुरू झाले होते. वाटेल तेव्हा वाटेल तसं हे आता करत होते. आता प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो मंजित कंपाऊंडर आणि ही मनीषा डॉक्टर यांच्यामध्ये संबंध बनत होते. आता मंजित आणि मनीषामध्ये खूप जवळीक वाढली होती आणि ही मनीषा डॉक्टर त्या मंजितला घेऊन कुठेही फिरायला जात असायची, कुठेही हॉटेलवरती जात असायची आणि हे अगदी पती पत्नीप्रमाणे राहू लागले होते. असंच यांच्या संबंधाला आता 6 महिने उलटून गेले होते. आणि यानंतर ही मनीषा डॉक्टर असते, ही विचार करते की आज आपण नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं करायचं, वेगळं ट्राय करण्याचं ही मनीषा डॉक्टर ठरवते.
आणि ती तिच्याच मेडिकलमधून शक्तिवर्धक गोळ्या घेते आणि त्यानंतर मंजित आणि ती घरी येतात. घरी येत असताना या मनीषा डॉक्टरचं नेहमीचं होतं, त्या वाईन शॉपमधून दारूची बॉटल घेते. त्यानंतर ती घरी येऊन दारू पिऊ लागते. दारू पिऊन झाल्यानंतर तिला आठवतं आपण ज्या शक्तिवर्धक गोळ्या आणल्या आहेत त्या गोळ्या घेऊन ती आता किचन रूममध्ये जाते. किचन रूममध्ये गेल्यानंतर दूध गरम करते आणि दुधाच्या ग्लासमध्ये त्या 4 शक्तिवर्धक गोळ्या मिक्स करते. जशा शक्तिवर्धक गोळ्या त्यामध्ये मिक्स होऊन जातात त्यानंतर ते दूध ती मंजित कंपाऊंडरला पिण्यासाठी देते. मंजित कंपाऊंडर ते दूध पितो आणि त्यानंतर 20-25 मिनिटांचा कालावधी गेल्यानंतर या मंजित कंपाऊंडरला खूप साऱ्या उलट्या होऊ लागतात, त्याची हालत खराब होऊ लागते. आता मात्र ही मनीषा घाबरून जाते. तिला वाटतंय की या शक्तिवर्धक गोळ्यांमुळे याची हालत खराब झाली आहे. आणि त्यानंतर ही मनीषा डॉक्टर स्वतःच त्याला ठीक होण्याच्या गोळ्या देते. मात्र त्या ठीक होण्याच्या गोळ्या मंजितला दिल्यानंतर मंजितला त्या गोळ्यांचा आणखी साईड इफेक्ट होतो. आता त्याची तब्येत पूर्णपणे खराब झालेली असते. ही मनीषा डॉक्टर घाबरून जाते की आता करावं तर करावं काय. ही मनीषा डॉक्टर तिच्या रजत नावाच्या एका डॉक्टर मित्राला कॉल करते आणि त्याला सांगते की एका मुलाला मी एका खटीत 4 शक्तिवर्धक गोळ्या दिल्या होत्या आणि त्यामुळे त्याची तब्येत खूप खराब झाली आहे, कृपया तू माझ्या घरी येऊ शकतो का. त्यावरती तिचा मित्र देखील काही वेळात तिच्या घरी पोहोचतो. त्यानंतर हे दोघेही त्याला चेक करू लागतात, मात्र काही केल्या तो ठीक होत नसतो. आता हा मनीषा डॉक्टरचा जो मित्र असतो रजत, तो म्हणतो की चल याला माझ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर भरपूर त्याला प्रयत्न करतात, मात्र कंपाऊंडर काही केल्या शुद्धीत येत नव्हता. आता हा रजत डॉक्टर विचार करतो की जर हा कंपाऊंडर मेला तर माझ्या हॉस्पिटलची बदनामी होईल. त्यामुळे हा रजत डॉक्टर पोलिसांना तेथे कॉल करून बोलावून घेतो आणि त्यांना घडलेली सर्व माहिती देतो. आणि अशा प्रकारे पोलीस तेथेच त्या मनीषा डॉक्टरला अरेस्ट करून घेतात. अरेस्ट केल्यानंतर तिची कसून चौकशी करण्यात येते. तेव्हा ही मनीषा डॉक्टर तिचा आणि मंजित कंपाऊंडरमधील संबंध ती पोलिसांना सांगते आणि मी हे असं असं केलं होतं हे सर्व सांगते. आता पोलीस तिच्या विरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि हिच्या विरुद्ध मुकदमा चालू होतो. आणि शेवटी 21 जून 2024 रोजी या मनीषा डॉक्टरला 3 वर्षांची सक्त कारावासाची शिक्षा आणि काही दंड आकारण्यात येतो. 2 दिवसानंतर तो मंजित कंपाऊंडर शुद्धीत आलेला असतो आणि तो कसाबसा वाचलेला असतो. मात्र या मनीषा डॉक्टरने मंजितसोबत जे केले त्यामुळे या मनीषा डॉक्टरचं सर्व काही बर्बाद झालं. हिचा हसता खेळतं कुटुंब तेथे उद्ध्वस्त झालं, हिचं हॉस्पीटल बंद पडलं. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सत्य घटना क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.